खूप जास्त तेला तुपाचा वापर न करता उपवासाचे 4-4 पदार्थ करणार आहोत. आणि असे पदार्थ आहेत ना की जे तुम्ही उपवास नसताना सुद्धा खाऊ शकता, चवीला इतके चांगले लागतात. त्याचसोबत कमी साहित्यामध्ये तयार होतात, खूप जास्त तेलकट तुपकट नाही आहेत. आणि 4 अशा व्हरायटी आहेत ना, एक गोड आहे, एक तिखट आहे, एक कुरकुरीत आहे, असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपण हे पदार्थ बघतोय. आता बघा ना, आता आषाढ महिन्यात आषाढी एकादशी झाली, त्यानंतर श्रावण येतो, मग नवरात्री येतात, या सगळ्यांसाठी तुम्हाला हे पदार्थ नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. आणि मला माहिती आहे तुम्हाला हे बघायला नक्कीच आवडतील, त्यामुळं व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण उपवासासाठी 4 पदार्थ करतोय. उपवासाची थाळी म्हणजे मला हा कॉन्सेप्ट जरा पटत नाही, मी आधी दाखवलेत पण कुठेतरी गिल्ट वाटतो की उपवासाला कधी थाळी का, पण असो ज्यांना थाळी करायची असेल त्यांनी हे सगळे पदार्थ करा, किंवा ज्यांना असं एकच छान पदार्थ करायचा आहे, एखादा कुठलाही पदार्थ तुमच्या आवडीचा करू शकता किंवा 2 पदार्थ करा, जसं तुम्हाला आवडतं तसं. फक्त इथं मी खास करून असे पदार्थ दाखवण्याचा प्रयत्न केला जे पचायला हलके आहेत, करायला सोपे आहेत आणि उपवासाला चालतात. आता 4-4 पदार्थ करायचे आहेत, पटकन सुरुवात करूया. आता आपण तांदळाची खीर करतो, पण आज आपण उपवासासाठी करतोय वरईची खीर. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. खिरीसाठी आपल्याला लागेल 2 चमचे साजूक तूप, पाव कप वरई म्हणजेच भगर, पाव कप साखर, 2 टेबलस्पून ओल्या नारळाचा चव, थोडेसे सुक्या मेव्याचे काप आणि वेलची पावडर. त्याचबरोबर लागेल जवळपास अर्धा लिटर दूध. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. तर वरई आपण अशीही वापरू शकतो, पण आपण वरई काय करतोय, चाळणीवर घेऊन एक नळाखाली स्वच्छ धुवून घेतो आणि ही वरई एक 10 मिनिटं निथळायला ठेवू, म्हणजे जास्तीचं पाणी निघून जाईल. तर हे बघा, वरई चांगली धुवून घेतली, एक 10 मिनिटं निथळायला ठेवली होती, ही आपोआपच थोडी भिजल्यासारखी होते. खीर करायला घेऊ. चला आता पातेलं गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये घेऊयात साजूक तूप. तूप गरम झालं की पातेल्यामध्ये असं सगळीकडे पसरून लावायचं आणि मग यामध्ये घालायची धुवून घेतलेली वरई. आता गॅस कमीच ठेवायचा आणि वरई 2-3 मिनिटांसाठी तुपामध्ये भाजून घ्यायची. असं तूप सगळीकडे लावल्यामुळे काय होतं, वरई भांड्याला चिकटून बसत नाही. तर हे बघा, वरई आपण 2-3 मिनिटं चांगली भाजली. आता बघा छान अशी मोकळी झाली आहे, थोडीशी पांढरट पांढरट झालेली आहे. आता यामध्ये घालूयात ओला नारळाचा चव 2 चमचे. नारळाचा चवसुद्धा आपण मंद आचेवर 1 मिनिटभरासाठी भाजून घेऊ. तर नारळाचा चव पण भाजून घेतला. आता यामध्ये जाईल साखर. सगळ्यात महत्त्वाचं, लगेच दूध घालायचं नाही, थोडंसं पाणी घालूया.
याला मिक्स करायचं आहे. तर साखर घातली, पाणी घातलं, याला चांगली उकळी आली आहे, साखर पण विरघळली आहे. गॅस कमी करायचा आणि याच्यावर झाकून याला 2-3 मिनटं मंद आचेवर शिजून द्यायचं. याने काय होतं की जी साखर आपण यामध्ये घालतो ती तांदळामध्ये, त्या खोबऱ्यामध्ये छान मुरली जाते आणि खीर चवीला चांगली होते. आपण डायरेक्ट दूध घातलं तर साखर नीट मुरली जात नाही आणि खिरीला तो गोडवा येत नाही. चला 2-3 मिनिटं शिजवून घेऊ. चला 2-3 मिनिट झालेले आहेत, एकदा बघूयात. तर हे बघा, वरई आपली छान शिजलेली आहे, नारळसुद्धा त्याच्यात छान एकजीव झाला आहे, शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर इथं मी अर्धा लिटरला थोडंसं कमी दूध घालते आहे. साईसहित दूध घालायचं म्हणजे मग चव छान येते. तुम्हाला आवडत नसेल साई नाही घातली तरी चालणार आहे. चला आता याला मिक्स करून घेऊयात आणि गॅस मोठा करून एक उकळी आणू. तर आता बघा, दूध घातलं की याला छान उकळी आली आहे. उकळी आल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आत्ताच किती छान दाटसर एकसंध दिसतंय की नाही. वरई जशी शिजत जाईल तशी अजून घट्ट होते, त्यामुळं खूप पण वरई घालायची नाही बरं का, जेवढी सांगितली तेवढीच घालायची. आता याला अजून छान दाटसरपणा यावा म्हणून इथं मी काजू आणि पिस्त्याचे एकदम बारीक तुकडे घातलेले आहेत, मिक्सरलाच फिरवून घेतलं आहे जाडसर. याला मिक्स करूयात आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं शिजून देऊ. तर चला 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर शिजवलं. आता बघा किती घट्ट झालेली आहे. मगाशी एवढी घट्ट नव्हती, एकसंध होती पण एवढी घट्ट नव्हती. ही गार झाल्यावर अजून घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीलाच फार घट्ट ठेवायचं नाही. आता तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तर वेलची पावडर घाला, नाही घातली तरी पण चालणार आहे. अगदी 2 चिमूट वेलची पावडर घातली, याला मिक्स करायचं. एकच मिनिटं वेलची पावडर घालून याला शिजवायचं. 1 मिनिटं शिजवून घेतलं आणि आपली ही मस्त क्रीमी उपवासाची खीर तयार झाली. आता आपण दुसरा पदार्थ करणार आहोत, उपवासाचे आप्पे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर आप्प्यांसाठी आपण घेतली 1 कप वरई म्हणजे भगर, पाव कप साबुदाणा, पाव कप दही, चवीपुरतं मीठ, एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा किसून लागणार आहे, थोडीशी चिरलेली हिरवी मिरची, 2 चमचे ओला नारळाचा चव, 2 चमचे भाजून असे जाड तुकडे केलेले शेंगदाणे आणि थोडासा खाण्याचा सोडा. तर पहिल्यांदा आपण काय करूयात, ही वरई स्वच्छ धुवून चाळणीवर निथळायला ठेवूयात. वरई निथळतीये, त्याचसोबत इथं मी जो बटाटा घेतला होता त्याचा साल काढून त्याला बारीक किसणीने किसून पाण्यामध्ये घालून ठेवलंय आणि आपण साबुदाणा भाजायला घेऊ. तर आता पॅन गरम करत ठेवलाय, त्यामध्ये घालूया साबुदाणा. खूप नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं साबुदाणा गरम करायचा आहे. गॅस मी कमी किंवा मध्यम ठेवतेय आणि साबुदाणा गरम करून घेते. तर साबुदाणा 2-3 मिनिटं भाजून घेतला, याला एका ताटामध्ये काढू आणि पूर्ण गार होऊन देऊ. चला आता साबुदाणा गार झालाय, मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि याला बारीक करून घेऊ. आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर साबुदाणा आपण बारीक केला, याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढूया. तर हे बघा, असं छान बारीक वाटला गेलाय, अगदी हलका रवाळ आहे. आपला बारीक रवा कसा असतो तसा रवाळ आहे. आता आपण काय करूयात, ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवू. आपण जी वरई धुवून चाळणीवर निथळायला ठेवली होती ती मिक्सरच्या भांड्यात काढायची. बघा, चांगली थोडी थोडी कोरडी व्हायला लागते.
यामध्ये दही घालायचं आणि याला बारीक करून घ्यायचं. आपलं इडली डोशाचं बॅटर कसं असतं तसं बारीक वाटायचं. तर हे बघा, आपण याला बारीक वाटून घेतलं आहे. अगदी इडलीचं पीठ कसं असतं तसं झालेलं आहे. आता आपण काय करूयात, हे साबुदाणा पीठ आहे, यामध्येच आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे. आता ह्या दोन्हीलाही आपण चांगलं मिक्स करूयात. यामध्ये आपण खाली साबुदाण्याचं कोरडं पीठ घातलं आहे ना, त्यामुळे हे आता थोडंसं घट्ट होईल. हे बघा, हे थोडं घट्ट दिसू लागलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला आपलं इडलीचं पीठ कसं असतं तशाच कन्सिस्टन्सीवर करून घ्यायचं. गुठळ्या मोडत मोडत करूयात, म्हणजे मग हे छान मऊसूत होईल. तर हे बघा, आपण याला थोडं थोडं पाणी घालून मिसळून घेतलं. हे इतपत पातळ झालेलं आहे. हे करण्यासाठी मला एकूण अर्धा कप जास्तीचं पाणी घालावं लागलं. आता याच्यावर झाकून याला अर्धा तास भिजून देऊया. चला तर अर्धा तास झालेला आहे. आप्याचं मिश्रण आपलं चांगलं भिजलं असेल. हे बघा, भिजल्यानंतर हे थोडं अजून पातळ होतं, कारण वरई थोडीशी पाणी ओढत नाही ना, त्यामुळं. चला आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. आता आपण जो बटाटा किसून घेतला होता तो 3 ते 4 वेळा मी स्वच्छ धुतला आहे आणि मग चांगला पिळून घेतला. यामध्ये पण फार पाणी ठेवू नका. किसलेला बटाटा घातला, ओल्या नारळाचा चव घालायचा, चवीपुरतं मीठ, भाजलेल्या दाण्याचे तुकडे, हिरवी मिरची घालायची आहे आवडीप्रमाणे, आणि यामध्ये आपण घालतोय खाण्याचा सोडा पाव टीस्पून. किंवा तुम्हाला वाटतंय सगळं मिश्रण लगेच नको तर सगळ्या ह्याच्या साहित्य मिसळू नका, आयत्यावेळी मिसळा आणि करून घ्या. चला आता आपण याला चांगलं एकजीव करूया. सोडा याच्यामध्ये चांगलं मिसळणं आवश्यक आहे, म्हणजे आप्पे छान फुलले जातात. तर चला आपण याला चांगलं मिक्स करून घेतलंय, लगेच आप्पे करूया. चला आता आप्पे पात्र मध्यम गरम झालेलं आहे, खूप कडकडीत तापू नका. यामध्ये थोडं थोडं तूप सोडा किंवा शेंगदाण्याचं तेल पण चालेल. आता हे मिश्रण सोडूया. सुरुवात कडेने करायची. बरोबर हा माझा 1 टेबलस्पूनचा चमचा आहे, त्याने मी बरोबर एक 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 आप्पा किंवा एक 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 कॅव्हिटी आहे ना ह्याची भरून घेते. चला आता गॅस मी कमी करते. याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि याला मंद आचेवर एक 2 मिनिटं खालनं शिजून द्यायचं. तर एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आपण हे बघा, हे खालून असे छान शेकले गेलेत, वरून थोडेसे कच्चे असतानाच यांना उलटून घ्यायचं. याने काय होतं, आप्पे दोन्ही बाजूने छान गोल गरगरीत होतात. सगळे आप्पे उलटून घेतले. तर थोडं थोडं तूप सोडूया, म्हणजे खालून पण चांगले शेकले जातील. आणि दुसरी बाजूसुद्धा मंद आचेवर एक 2 मिनटं शेकून घेऊ. चला दुसरी बाजू पण शेकली गेलेली आहे, चेक करूया. वा, छान झालेत ना आप्पे. जरा ओलं असताना उलटताना जरासा त्रास होतो, पण हरकत नाही. त्याने काय होतं, दोन्ही बाजूने आप्पे छान गोल गरगरीत होतात. जर आपण पूर्ण वरची बाजू सुकेपर्यंत थांबलो आणि मग उलटले ना, तर मग एका बाजूला गोल आणि एका बाजूला चपटे होतात. तर माझ्या एका मैत्रिणीने दिलेली ही टीप आहे, तिचं नाव आहे कुमोदिनी. तर Kumodini, thank you very much. <laughs> तर चला आपली ही बॅच तयार झाली आहे. आता मी काही तूप घालणार नाही, कारण नॉनस्टिक आप्पे पात्र आहे. याच्यामध्ये आपण असंच पुढचं मिश्रण घालूयात आणि उरलेले आप्पे करून घेऊ.
आता आपण तिसरा पदार्थ करतोय वरईचा तिखट भात. त्यासाठीचं साहित्य सांगते. त्यासाठी आपण घेतली अर्धा कप वरई म्हणजेच भगर. त्याचबरोबर इथं मी 2 छोटे बटाटे उकडून घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं, 1 ते 1.5 चमचा ठेचलेली हिरवी मिरची, 2 टेबलस्पून भाजलेला दाण्याचा कूट आणि चवीप्रमाणे सैंधव मीठ. आता साहित्य बघितलं. आता बऱ्याचदा काय होतं, वरईचा भात करताना मग तो साधा प्लेन भात असू देत किंवा असा मसाला तिखट भात असू देत, बऱ्याचदा तो असा चिक्क होतो, एकदम घट्ट गोळा होतो. तर गार झाल्यानंतर सुद्धा तो मऊ मोकळा होण्यासाठी काय करायचं, तर आधी तुम्हाला पाहिजे तर वरई कोरडी असतानाच भाजायची, गार होऊ द्या आणि मग स्वच्छ धुवून चांगले निथळून वापरू शकता. पण आता असंही चालतं की वरई तुम्ही आधी स्वच्छ धुवा, चांगली निथळू द्या आणि मग भाजून घ्या. आपण तसंच करणार आहोत. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. इथं मी वरई आधी स्वच्छ धुवून चांगली निथळली, 10-15 मिनटं निथळायला ठेवायची. कढईमध्ये काढूया आणि वरई मंद आचेवर अशी छान फुलेपर्यंत भाजून घेऊ. तुम्हाला अजून मोकळी पाहिजे ना तर तुम्ही वरई कोरडी भाजा, गार करा आणि मग धुवून वापरा, त्याने तर बघा अजून छान भात होतो. तर वरई बघा चांगली भाजलेली आहे, एकदम अशी छान ओली होती ना, ती मोकळी मोकळी झाली. वरई काढून घेऊया. चला आपण वरई भाजून घेतली. दुसरीकडे आपण वरईच्या भातासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता कढईमध्ये घ्यायचं आहे 2 चमचे शेंगदाण्याचं तेल. उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं किंवा तुम्ही तुपामध्ये केली तरी पण चालणार आहे. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. चला आता तेल आपलं तापलेलं आहे, यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं. तुमच्याकडे जिरं उपवासाला नसेल चालत, नाही घातलं तरी चालणार आहे. जिरं छान फुललं, आता घालूया हिरव्या मिरचीचा ठेचा, परतून घेऊया. मग यामध्ये जाईल बटाटा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, याला मिक्स करूया. तुम्ही जरी साधी प्लेन वरई करताय ना तरीसुद्धा आधी थोडी भाजा, धुवा आणि मग वापरा. बघा किती मोकळी होते, अजिबात गच्च होणार नाही. बटाटा परतला की यामध्ये भाजून घेतलेली वरई घालायची आणि याला मिक्स करूया. चला आपण याला चांगलं 2 मिनिटं परतून मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये जाणार आहे पाणी. पाणी घालताना गरम पाणीच घालायचं, गार पाणी घालू नका, नाहीतर वरई पाहिजे तशी फुगणार नाही. गॅस इकडे मी बंद करते. पाणी चांगलं गरम झालं आहे, यातलं 2 कप पाणी घालूया. 1.5 ते 2 कप पाणी लागतं. अशी थोडी मऊ वरई करतोय ना, म्हणून मी जवळपास चौपट पाणी घातलं आहे. अर्धा कप वरईला 2 पट पाणी. आपण पाणी गरमच घातलं होतं त्यामुळे याला बघा लगेच उकळी आलेली आहे. गॅस करूयात कमी, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला मंद आचेवर 3-4 मिनटं शिजून द्यायचं किंवा पाणी आटेपर्यंत शिजवूया. चला आता 3-4 मिनिटं झालेली आहेत, बघूया. आहा, मस्त झाला आहे भात. हे बघा मस्त शिजलेला आहे.
आपण आधीच वरई भाजतो ना, त्यामुळं मग फार असं जास्त शिजायला वेळ घेत नाही. आता फक्त काय करू, यामध्ये थोडंसं असं पाणी आहे, काही हरकत नाही, परत हे थोडंसं आटल्यासारखं होणारच आहे. यामध्ये घालूयात भाजलेला दाण्याचा जाडसर कूट. फक्त लक्षात घ्या, कूट घालताना आपल्याला जाडच घालायचा आहे, बारीक कूट घालायचा नाही. याला मिक्स करूया. चला याला मिक्स केलं. आता याच्यावर झाकून पुन्हा 2 मिनिटांची वाफ काढूया. इथं तुम्हाला जर उपवास जरी नाही आहे तरीसुद्धा ही वरई खाण्यासाठी अगदी पौष्टिक आहे. तुम्हाला पाहिजे तर याच्यात बटाटा नाही घातला, फक्त अशीच केली तरी पण चालणार आहे. चला तर दाण्याचा कूट घालून 2 मिनिटं वाफ काढली. आहा, मस्त झाली बघा आता. आता छान एकदम असं मौसूत आपली ही तिखट वरई किंवा तिखट भगर तयार झाली. चला आता आपण चौथा पदार्थ एकदम कुरकुरीत करणार आहोत, ते म्हणजे कच्च्या केळ्याचे चिप्स किंवा कच्च्या केळ्याचे कुरकुरीत काप. त्यासाठीचं साहित्य बघू. याला तर अगदी एका हाताच्या बोटावर साहित्य लागतं. आपल्याला लागतील कच्ची केळी. मला ही छोटी मिळाली, मोठी असतात ना जी आपण चिप्सला वापरतो ती असेल तर अजून उत्तम. कच्ची केळी लागतील. त्याचबरोबर इथं वरई मी अशी जाडसर दळून घेतलेली आहे रव्याप्रमाणे. थोडंसं प्लेन मिरची पावडर लागणार आहे, म्हणजे आपलं साधी मिरची पावडर, चवीपुरतं सैंधव मीठ आणि थोडंसं तूप किंवा शेंगदाण्याचं तेल. आता पहिल्यांदा आपल्याला कच्च्या या केळाचं साल काढून घ्यायचं आहे. आता हे काय आपल्या नेहमीच्या केळासारखं निघत नाही, याला सुरीनेच काढावं लागतं, कारण खूप चिकट असतं ना, म्हणजे चिकटून बसलेलं असतं म्हणून. तर वरचं वरचं आपण साल काढून घेऊ. सुरीने असं कापून घ्यायचं. मोठी केळी असतात ना ती, ती जर असतील ना तर याचे असे 2 भाग करा, म्हणजे मग साईज बरोबर होईल. ही अगदी छोटी आहेत म्हणून मी अख्खी वापरणार आहे. चला आता केळीचं साल काढून घेतलं, याचे पातळ पातळ काप करायचे. पातळ म्हणजे खूप पातळ नाही आहे, असे आपण बटाट्याच्या काचऱ्या कसं करतो तसे करायचे. खूप पातळ ठेवू नका, नाहीतर कारण आपण शॅलो फ्राय करणार आहोत ना त्यामुळं. तर हे बघा इतपत पातळ काप केलेले आहेत. चला आता सगळ्या केळ्याचे असेच काप करूया. तर हे बघा आपण याचे काप करून घेतलेले आहेत. आता एक टीप सांगते हा, तुम्हाला केळ्याचे काप असे छान पाहिजेत, थोडासा चिकटपणा असतो ना केळ्यामध्ये, तर याला थोडासा लिंबाचा रस लावा आणि मग तिखट आणि मीठ लावून घ्या. आता माझ्याकडे लिंबाचा रस नाही आहे म्हणून मी लावत नाही, पण हरकत नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी इथं मी असंच करून घेते, पण तरी छान लागतात हं, असं नाही की लिंबू असलंच पाहिजे. यामध्ये घालूयात मिरची पावडर. आता ही प्लेन मिरची पावडर आहे, त्याचबरोबर घालूयात चवीपुरतं मीठ आणि हे तिखट मीठ या कापांना सगळीकडनं लावून घेऊ. तिखट मीठ लावून घेतलंय, याला एक 10 मिनिटं मुरवत ठेवूयात आणि मग पुढची प्रोसेस करू. चला आता 10 मिनिटं याला असंच ठेवलं होतं. आता आपण काय करूयात, ही जी वरई घेतली आहे यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, पाहिजे तर थोडीशी मिरची पावडर पण घालायची, याला मिक्स करायचं.
आता आपण वांग्याचे काप, बटाट्याचे काप कसे असे रव्यामध्ये घोळवतो तसं याला वरईच्या रव्यामध्ये घोळवून घ्यायचं. सगळे मी घोळवते आणि आपण एका बाजूला ठेवूया. आहे ना सोपं, अगदी उपवास नाही आहे, काहीतरी मस्त खायचं आहे तरी पण करता येतं. बनाना चिप्स करायला जर वेळ लागतो तर हे करू शकता. तर हे बघा, आपण याला रव्यामध्ये घोळून घेतलं. आता आपण शॅलो फ्राय करूया. चला आता इथं मी तुपावर शॅलो फ्राय करते, तुम्ही शेंगदाण्याचं तेल घातलं तरी पण चालेल. 2 ते 3 चमचे तूप, असा पसरट पॅन किंवा तवा घ्यायचा, पॅनमध्ये घातलं, तूप चांगलं तापून देऊया. आता हे काप याच्यावर शॅलो फ्राय करूया. तर जवळपास पॅनमध्ये मी अर्धे काप घातलेले आहेत. गॅस कमीच ठेवूयात आणि एक बाजू 2 मिनिटांसाठी न झाकता शेकून घेऊ. 2 मिनिटं मंद आचेवर भाजल्यावर कापा उलटून घेऊया. हे बघा मस्त झालेत कुरकुरीत, वा छान. आपलं जे हातात दिसतंय त्यांनी उलटून घेते. माझ्याकडे ही सुरी आहे, छोटं छोटं आहे ना, मग असं छोटं काहीतरी बरं पडतं उलटायला. आणि फक्त याच्यावर झाकून याला ठेवू नका, झाकून ठेवलं की मग याला पाणी सुटणार वाफेमुळं आणि हे मऊ होणार आणि गिळगिळीत होतील. आता इथं आपण हे केळ्याचे केले, तुम्ही बटाट्याचे करू शकता, रताळ्याचे करता येतील, सुरणाचे सुद्धा करता येतील, कारण सुरण सुद्धा उपवासाला चालतं. फक्त मसाला वापरताना उपवासाला चालतो तो वापरायचा, किंवा तुमचा उपवास नाही आहे तर यामध्ये तुम्ही आलं लसूण पेस्ट किंवा गरम मसाला असे इतर मसाले वापरून सुद्धा हे काप करू शकता. सगळे काप आपण उलटून घेतलेले आहेत, अतिशय कुरकुरीत झालेले आहेत हे बघा. आता दुसरी बाजू पण आपल्याला मंद आचेवर 2 मिनिटं न झाकता शेकायची. तर हे बघा दुसरी बाजू पण मस्त क्रिस्पी झालेली आहे आणि हे बघा छान दिसते ना. चला आपले हे केळ्याचे चिप्स तयार झाले. उरलेले चिप्स आपण असेच करूया. फक्त इथं लक्षात घ्या की आपल्याला खूप तुपाचा तेलाचा वापर करावा लागत नाही. अगदी 2 चमचे तुपामध्ये एवढे चिप्स तयार होतात. पुन्हा एखाद चमचाभर तूप वाढवा आणि उरलेले काप तळून घ्या. तर अशा प्रकारे आज आपण इथं उपवासासाठी 4 पदार्थ केले. जर तुम्हाला यातला एखाद दुसरा पदार्थ करायचा तर करू शकता, अगदी उपवास नसला तरीसुद्धा कराल, इतके सुंदर लागतात आणि पटकन होतात. आणि जर तुम्हाला थाळी वगैरे करायची असेल तर हे कॉम्बिनेशनसुद्धा तुम्हाला करता येईल. आज आपण काय काय केलं तर आप्पे केलेले आहेत जे वरून खुसखुशीत आणि आत मौसूद होतात, छान जाळीदार होतात. मौसूद अशी मधुर खीर तयार केलेली आहे. त्याचबरोबर आपण केला तिखट वरईचा भात आणि केळ्याचे काप. तुम्ही सुद्धा या रेसिपी जरूर करून बघा, अगदी आत्ताच नाही तर नवरात्रात सुद्धा तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.